नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. घुसखोरीच्या माध्यमातून भारताच्या लोकसंख्येचं गणित बदलण्याचं जे षडयंत्र आहे ते काल परवा सुरू झालेलं नाहीये, ते खूप जुनं आहे. ईस्ट पाकिस्तानच्या निर्मितीपासून हे षडयंत्र सुरू झालं. बंगबंधू शेख मुजीबुर रहमान यांच्या काळापासून हे सुरू आहे. त्यांच्या कन्या शेख हसीना यांच्या काळात सुद्धा हे जे षडयंत्र आहे ते जोरात होतं. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamata Banerjee यांनी घुसखोरांना भारतामध्ये मुक्तद्वार दिलं आणि हे घुसखोर भारताच्या मतदार याद्यांमध्ये शिरकाव करून भारतामध्ये कायमस्वरूपी बस्तान ठोकण्याच्या तयारीत असताना केंद्र सरकारने स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन या मोहिमेची सुरुवात केली. या मोहिमेच्या अंतर्गत बिहारमधून अडुसष्ट लाख मतदार मतदार यादीतून वगळण्यात आले. पश्चिम बंगालमध्ये या मोहिमेच्या अंतर्गत साडेतीन कोटी असे मतदार सापडलेले आहेत ज्यांचा दोन हजार दोनच्या मतदार यादीशी कोणताही संबंध नाही आहे. पश्चिम बंगालची एकूण जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या तुलनेमध्ये हा जो टक्का आहे तो बावन्न टक्के इतका मोठा आहे. अर्थात याच्यामध्ये बांगलादेशी घुसखोरांचा खूप मोठा भरणा आहे. या बांगलादेशींची जर भारतातून हकालपट्टी करायची असेल तर बांगलादेशच्या सत्तेवर शेख हसीना असणं अजिबात उपयुक्त नाहीये. पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री Mamata Banerjee सलग तीन वेळा सत्तेवर आहेत. त्यांच्या या राजकीय यशामध्ये निश्चितपणे बांगलादेशी घुसखोरांचा सिंहाचा वाटा आहे. स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनच्या निमित्ताने पश्चिम बंगालचं जे भयावह चित्र आहे समोर आलेलं आहे. पश्चिम बंगालमध्ये मतदारांची एकूण संख्या सात कोटी सहासष्ट लाख आणि त्याच्यापैकी साडेतीन कोटी मतदार असे आहेत ज्यांचा संबंध दोन हजार दोनच्या मतदार यादीशी नाही आहे. शक्यता आहे की तुमचा जन्म दोन हजार दोन नंतर झाला, परंतु तुमचे आईवडील तर त्याच्या आधी अस्तित्वात होते, त्यांचं नाव तरी त्या मतदार यादीमध्ये असलं पाहिजे, परंतु तसंही नाही आहे. तुम्ही मतदार आहात हे सिद्ध करण्यासाठी तुमच्याकडे काही कागदपत्र असणं आवश्यक आहे. निवडणूक आयोगाने अशी तेरा कागदपत्र जाहीर केलेली आहेत. त्यापैकी कोणतंही कागदपत्र जर तुम्ही सादर केलं तर तुम्ही मतदार आहात हे सिद्ध होतं आणि सादर केलं नाही तर तुमचं नाव मतदार यादीतून वगळलं जाणार हे निश्चित आहे. पश्चिम बंगालमध्ये जी एस I R मोहीम सुरू आहे त्या मोहिमेच्या अंतर्गत अनेक धक्कादायक कथा समोर येत आहेत. एका व्यक्तीचं नाव समोर येतं, रमेश सुरेश अधिकारी. त्या व्यक्तीचं नाव दोन हजार दोनच्या मतदार यादीमध्ये नाही आहे. त्याच्या वडिलांचं नाव आहे, परंतु त्याच्या वडिलांना म्हणजे सुरेश अधिकारी यांचं नाव मतदार यादीमध्ये आहे, परंतु त्या सुरेश अधिकारींना रमेश नावाचा मुलगाच नव्हता. आणि नंतर अधिक खोलात गेल्यानंतर हे सिद्ध होतं की हा जो रमेश सुरेश अधिकारी आहे तो रमेश सुरेश अधिकारी नसून सलीम शेख नावाचा बांगलादेशी घुसखोर आहे. पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता, कोलकात्यामध्ये गुलशन कॉलनी नावाची एक वस्ती आहे. दोन लाखांची वस्ती आहे. अत्यंत बदनाम वस्ती. या कॉलनीमध्ये चोरामाऱ्या करणाऱ्या गुन्हेगारांची, ड्रगचा व्यवसाय करणाऱ्या गुन्हेगारांची खूप मोठी संख्या आहे. आणि या वस्तीचा लौकिक असा आहे की पोलीससुद्धा इथे फिरकताना दहा वेळा विचार करत असतात. तर दोन लाखांच्या या वस्तीमध्ये ज्यांच्याकडे मतदान कार्ड आहे अशा मतदारांची संख्या फक्त साडेतीन हजार आहे. बाकीचे सगळे बांगलादेशी, रोहिंग्या आणि पाकिस्तानी. म्हणजे काय परिस्थिती असेल विचार करा. कोलकाता ही पश्चिम बंगालची राजधानी, परंतु राजधानीमध्ये जर ही परिस्थिती असेल तर पश्चिम बंगालच्या गावखेड्यामध्ये परिस्थिती किती बिकट असेल आणि किती लोक तिथे घुसखोरी करून मतदार यादीमध्ये बस्तान ठोकून बसले असतील याचा आपण विचार करू शकता. पश्चिम बंगालमध्ये मुख्यमंत्रीपदी आल्यानंतर ममता बॅनर्जी यांनी बांगलादेशी घुसखोरांची मतपेढी बनवण्याचा प्रयत्न सुरू केला आणि या प्रयत्नामध्ये त्यांना बऱ्यापैकी यश आलेलं आहे असं चित्र दिसतं. देशभरामध्ये कुठेही तुम्ही बांगलादेशी घुसखोर पकडलात, तुम्ही रोहिंग्या घुसखोर पकडलात तर त्याच्याकडे जे आधार कार्ड किंवा रेशन कार्ड असतं ते पश्चिम बंगालमध्ये तयार झालेलं असतं. पश्चिम बंगाल सरकारमध्ये घुसखोर सहाय्यता असा एक अघोषित विभाग आहे. अनेक राजकीय नेते असे आहेत जे घुसखोरांना कागदपत्र बनवून देण्याचं काम करत असतात. गेली अनेक वर्ष ही घुसखोरी अत्यंत सुनियोजितपणे सुरू आहे. बांगलादेशी घुसखोरांनी फक्त पश्चिम बंगालच्या लोकसंख्येचं गणित बदललेलं नाहीये. पश्चिम बंगाल हा बांगलादेशी घुसखोरांसाठी भारतामध्ये शिरण्याचा गेटवे बनलेला आहे. पश्चिम बंगालच्या माध्यमातून हे घुसखोर भारताच्या विविध राज्यांमध्ये जातात, तिथे बस्तान ठोकतात, तिथे रोजगार करतात, स्थानिक लोकांच्या पोटावर पाय आणतात. बांगलादेशी घुसखोरांची मतपेढी बनवण्याची ममता बॅनर्जी यांची वर्षानुवर्षाची जी मेहनत आहे त्याला जर स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनमुळे धक्का बसत असेल तर ममता बॅनर्जी शांत कशा काय बसतील? त्यांनी या मोहिमेवर अत्यंत कडवट शब्दात टीका केलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन ही जी मोहीम आहे ती मोदी सरकारची वोटबंदी आहे. ममता बॅनर्जी जे काय म्हणतायत ते सत्य आहे, हे निश्चितपणे वोटबंदी आहे, परंतु भारतीयांसाठी नाही. जे लोक भारतामध्ये घुसून बसलेले आहेत, जे बांगलादेशी, रोहिंगे, पाकिस्तानी भारताच्या मतदार याद्यांमध्ये घुसून बसलेले आहेत, त्यांच्यासाठी ही वोटबंदी आहे. आणि ही वोटबंदी अशासाठी आवश्यक आहे की भविष्यात एखादा लोकप्रतिनिधी या मतांच्या जीवावर जिंकून येणार नाही आणि एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री बनणार नाही. दोन हजार सव्वीसच्या मार्चच्या आसपास पश्चिम बंगालमध्ये विधानसभेच्या निवडणुका होतील आणि त्याच्या आधी जर मतदार याद्यांमधून सगळ्या बांगलादेशी घुसखोरांची नावं जर साफ झाली तर ममता बॅनर्जींचं काय होईल? ममता बॅनर्जीचा जो संताप आहे तो याच कारणामुळे आहे. ममता बॅनर्जी यांच्या लक्षात येत आहे की बांगलादेशी मतपेढी संपवण्यासाठी केंद्र सरकारने ही स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनची मोहीम आखलेली आहे. सिलिगुडी येथे बोलताना ममता बॅनर्जी यांनी स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनवर अक्षरशः आगपाखड केलेली आहे. ते असं म्हणतात की ही केंद्र सरकारची सुपर इमर्जन्सी आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही मला तुरुंगात टाका, तुम्ही माझा गळा चिरा, परंतु मतदार यादीमधून तुम्हाला एकही मतदाराचं नाव मी वगळू देणार नाहीये. आता ममता बॅनर्जी ज्या संतापाने म्हणतायत, त्यांची जी तडफड आहे ती बघितल्यावर आपल्या हे लक्षात येऊ शकेल की स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन ही जी मोहीम आहे ती रोखणं ममता बॅनर्जी यांच्या अधिकार कक्षेच्या पलीकडचं आहे, ते त्यांच्या हाती नाही आहे आणि त्याच्यामुळे किमान बोलून तरी आपला हा संताप व्यक्त करण्याचा प्रयत्न ममता बॅनर्जी यांच्याकडून होतोय. बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये सुरू होणारी स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन ही जी मोहीम आहे ती निवडणूक आयोगाने तात्काळ थांबवावी अशा प्रकारची मागणी ममता बॅनर्जी यांनी केलेली आहे.
Mamata Banerjee यांना असं वाटतंय की बांगलादेशींच्या मतपेढीला कोणत्याही परिस्थितीमध्ये धक्का लागला नाही पाहिजे, कारण ती त्यांची हक्काची मतपेढी आहे. बरं, ममतांना जे वाटतं ते फक्त ममतांना वाटत नाहीये, ते काँग्रेसला वाटतंय, ते द्रमुकला वाटतंय, ते केरळातल्या कम्युनिस्ट पक्षांना सुद्धा वाटतंय. केरळातल्या अशासाठी म्हटलं की कम्युनिस्ट पक्ष आता फक्त केरळापुरता मर्यादित आहे. हे सगळे प्रयत्न करतायत की मतदार यादीमध्ये ज्या बांगलादेशींनी घुसखोरी केलेली आहे ती घुसखोरी कायम राहावी आणि ही जी मतपेढी आहे ती भविष्यात आपल्याच पदरात पडत राहावी, म्हणून या पक्षांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा धाव घेतलेली आहे. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या अखत्यारीमध्ये हा विषय येत नाहीये. मतदार यादीमध्ये सातत्याने सुधारणा करत राहणं हा घटनेने निवडणूक आयोगाला दिलेला अधिकार आहे आणि जसं सर्वोच्च न्यायालय हा घटनेच्या चार स्तंभापैकी एक महत्त्वाचा स्तंभ आहे, तसं निवडणूक आयोग सुद्धा या चार स्तंभापैकी महत्त्वाचा असलेला एक स्तंभ आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी निवडणूक आयोगाने एस I आरच्या दुसऱ्या टप्प्याची घोषणा केली होती आणि तोच टप्पा थांबावा असा या सगळ्या राजकीय पक्षांचा प्रयत्न आहे, कारण या टप्प्यामध्ये जवळजवळ एकावन्न कोटी मतदारांचा समावेश आहे. या ज्या राजकीय पक्षांची मी नावं घेतली त्यांनी नामांकित वकिलांना ही जबाबदारी दिलेली आहे की त्यांच्या बाजूने त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये हा खटला लढावा. त्याच्यामध्ये प्रशांत भूषण आहेत, त्याच्यामध्ये कपिल सिब्बल आहेत, म्हणजे तेच यशस्वी चेहरे जे प्रत्येक देशाला हितकारक असलेल्या विषयाचा विरोध करण्यासाठी न्यायालयामध्ये विरोधकांची बाजू मांडत असतात. ही सगळी मंडळी सुप्रीम कोर्टमध्ये गेल्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी त्यांचे चांगलेच कान उपटले. त्यांनी असं म्हटलं की तुम्ही अशा थाटात आव आणताय की या देशामध्ये स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन पहिल्यांदा होत आहे. ते असं म्हणाले की वास्तवाची आम्हाला सुद्धा जाण आहे, निवडणूक आयोग आपल्या घटनात्मक अधिकारांचा वापर करतोय, त्याच्यामध्ये काही त्रुटी असू शकतील परंतु त्या दुरुस्त होऊ शकतील. तुम्ही अशा प्रकारे आव आणताय की देशामध्ये लोकशाही धोक्यात आलेली आहे, मतदार याद्या आधीच अस्तित्वात आहेत, त्याच्यामध्ये फक्त सुधारणा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जे दोन हजार दोनमध्ये झालं तेच दोन हजार पंचवीसमध्ये होत आहे. म्हणजे सूर्यकांत यांनी जी भूमिका मांडली ती अत्यंत सुस्पष्ट आहे आणि ती या सगळ्या राजकीय पक्षांचं थोबाड फोडणारी आहे. देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं चित्र दिसतंय की बांगलादेशी घुसखोर देशाच्या भूमीतून पळ काढतायत, बांगलादेशामध्ये परततायत. अर्थात हे पलायन कायमस्वरूपी नाही आहे, सर्व काही स्थिरस्थावर झाल्यावर परत यायचं, भारतामध्ये पुन्हा घुसखोरी करायची असं त्यांनी ठरवलं असणार. परंतु सध्या वातावरण गरम आहे तर कशाला इथे राहा असा विचार बांगलादेशी घुसखोरांनी केलेला आहे. आणि केंद्र सरकारने सुद्धा घुसखोरांच्या विरोधात अत्यंत कठोर भूमिका घेतलेली आहे आणि कधी नव्हे इतकी कठोर भूमिका घेतलेली आहे. आणि ही भूमिका घेण्याचं कारण काय? कारण शेख हसीना बांगलादेशमध्ये सत्तेवर नाही आहेत. बांगलादेशमध्ये मोहम्मद युनुस यांचं जे सरकार सत्तेवर आहे ते घनघोर भारतविरोधी आहे. युनुस सतत भारताच्या विरोधात गरळ ओकत असतात आणि भारताच्या विरोधात अजेंडा राबवत असतात आणि त्यामुळेच भारत सरकारने युनुस यांचा हात पिरगळण्याचं मनावर घेतलेलं आहे. बांगलादेशमध्ये सुद्धा सगळं काही आलबेल आहे अशातली परिस्थिती नाही आहे. बांगलादेश धगधगतोय, अक्षरशः तिथे आगडोंब उसळलेला आहे.
शेख हसीना यांना सत्तेवरून हटवण्यासाठी जी परिस्थिती सी I एने बांगलादेशमध्ये निर्माण केली होती तीच परिस्थिती पुन्हा एकदा दिसते आहे. परंतु यावेळी ही जी आग आहे ती शेख हसीना यांच्या विरोधात नाही आहे. हा जो संताप आहे तो शेख हसीना यांच्या विरोधात नाही आहे, तो आहे मोहम्मद युनुस यांच्या विरोधात. तेरा नोव्हेंबर रोजी शेख हसीना यांच्या पक्षाने म्हणजे अवामी लीगने बांगलादेशमध्ये लॉकडाऊनची हाक दिली होती आणि हा लॉकडाऊन यशस्वी सुद्धा ठरला. बांगलादेशमध्ये या दिवशी बांगलादेशी जनता रस्त्यावर उतरताना दिसली, अनेक ठिकाणी पेटवापेटवी झाली. म्हणजे तशाच प्रकारची पेटवापेटवी जी शेख हसीना यांना हटवताना झाली होती. अनेक सरकारी इमारतींना आग लावण्यात आली, बस गाड्या जाळण्यात आल्या आणि युनुस यांची परिस्थिती अशी होती की ढाक्यामध्ये कडेकोट बंदोबस्तामध्ये त्यांना ठेवण्यात आलं होतं, कारण त्यांच्यावर सुद्धा हल्ला होईल अशा प्रकारची अपेक्षा होती. बांगलादेशमध्ये उद्रेक झाल्यानंतर शेख हसीना यांनी भारताचा आश्रय घेतला. सध्या त्या दिल्लीमध्ये एका अज्ञात ठिकाणी निवासाला आहेत. परंतु आपण भारतामध्ये बसून मोहम्मद युनुस यांना धक्का देऊ शकतो हे तेरा नोव्हेंबर रोजी शेख हसीना यांनी सिद्ध केलं. सतरा नोव्हेंबर रोजी शेख हसीना यांच्यावर दाखल झालेल्या विविध गुन्ह्याप्रकरणी बांगलादेशाच्या कोर्टामध्ये निकाल लागणार आहे आणि हा निकाल अर्थातच शेख हसीना यांच्या विरोधात लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेरा नोव्हेंबरपासूनच बांगलादेश धगधगायला सुरुवात झाली. सतरा नोव्हेंबर पर्यंत आणि त्याच्यानंतर सुद्धा बांगलादेश धगधगत राहण्याची शक्यता आहे. बांगलादेशमध्ये अराजक माजलेलं आहे आणि हे अराजक पुढे बराच काळ सुरू राहील अशा प्रकारची परिस्थिती आहे. आपण ना मोहम्मद युनुस यांचा विचार करण्याची गरज आहे, ना शेख हसीना यांचा विचार करण्याची गरज आहे. जोपर्यंत युनुस सत्तेवर आहेत तोपर्यंत भारताने सिलिगुडी कॉरिडॉर रुंद करून घ्यायचा आणि ईशान्य भारताला थेट समुद्राचा ॲक्सेस मिळेल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करायची याचा विचार करायला हवा. बांगलादेशी हिंदूंचं जीवन भविष्यामध्ये सुरक्षित कसं राहील याचा विचार करायला हवा. आपल्याला शेख हसीना किंवा मोहम्मद युनुस यांच्या स्थैर्याचा आणि बांगलादेशच्या स्थैर्याचा विचार करण्याची अजिबातच गरज नाहीये. ईस्ट पाकिस्तानच्या निर्मितीपासून हा जो भूभाग आहे तो अशा प्रकारचा भूभाग आहे की जिथे लोकसंख्येची प्रचंड मोठी दाटी आहे. इथे पोटाला पुरेसं अन्न नाही आहे, लोकांच्या रोजगार नाही आहेत, त्याच्यामुळे हे लोक भारतामध्ये घुसत असतात आणि भारत तर यांच्या दृष्टीने स्वर्ग आहे, कारण इथे तुम्हाला रोजगार मिळतो, पोटभर अन्न मिळतं. आणि बांगलादेशचे जे राज्यकर्ते असतात त्यांचा सुद्धा सुरुवातीपासूनचा हाच प्रयत्न राहिलेला आहे की आपल्या देशामध्ये जी भरपूर लोकसंख्या आहे ती भारतामध्ये ढकलायची, ज्याचे दोन फायदे होतील. एकतर आपला भार हलका होतो आणि दुसरी गोष्ट, बांगलादेशी जेव्हा भारतामध्ये जातात तर बांगलादेश आणि भारताच्या सीमेच्या जवळ जे भाग आहेत त्याचे लचके तोडायचे. पाकिस्तानकडून जे पूर्व पाकिस्तानवर अनन्वित अत्याचार होत होते त्याच्या विरोधात शेख मुजीबुर रहमान उभे राहिले आणि भारताच्या मदतीने त्यांनी स्वतंत्र बांगलादेशची निर्मिती केली. खरं तर हे भारताचे बांगलादेशवर असलेले उपकार होते.
बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान आहेत, ज्यांचा उल्लेख आपण बंगबंधू शेख मुजीबुर रहमान अशा प्रकारचा करतो. आपल्याला वाटतं की आपण या माणसाची मदत केलेली आहे, आपण बांगलादेशची मदत केलेली आहे, त्यामुळे हे आपले कृतज्ञ राहतील, परंतु तसं काही नाही आहे. बांगलादेशच्या निर्मितीच्या पहिल्या दिवसापासून यांच्या मनामध्ये भारताच्याबद्दल काळा आहे. मुजीबुर रहमान यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, East Pakistan its population and economy. या पुस्तकामध्ये मुजीबुर रहमान अत्यंत स्पष्टपणे सांगतात की बांगलादेशची आर्थिक भरभराट जर व्हायची असेल, बांगलादेशचं अर्थकारण जर मजबूत करायचं असेल तर भारताचा ईशान्येचा जो भाग आहे, भारताचा जो आसाम आहे तो आपल्याला बांगलादेशमध्ये सामील केला पाहिजे. म्हणजे ग्रेटर बांगलादेश हे काही मोहम्मद युनुस यांचं स्वप्न नाही आहे, ते स्वप्न होतं शेख मुजीबुर रहमान यांचं. आणि हे स्वप्न त्यांनी स्पष्टपणे जाहीरपणे सांगितलंय सुद्धा, त्यांनी आपल्या पुस्तकामध्ये ही नोंद केलेली आहे. आणि त्यावेळचा आसाम प्रांत म्हणजे काय, आता जी नॉर्थ ईस्टची सगळी सात राज्य आहेत ती पूर्वीच्या काळी एका आसाम प्रांतामध्ये समाविष्ट होती. म्हणजे किती मोठा भूभाग आहे बघा. म्हणजे मोहम्मद युनुस जो भूभाग चायनाला बहाल करण्याच्या गोष्टी करत होता, मोहम्मद युनुसने ज्या ग्रेटर बांगलादेशचा नकाशा छापला होता एका पुस्तकामध्ये, तो जो ग्रेटर बांगलादेश आहे ते काही मोहम्मद युनुस यांचं स्वप्न नाही आहे, ते स्वप्न आहे शेख मुजीबुर रहमान यांचं. तेच स्वप्न शेख हसीना यांच्या मनात सुद्धा होतं, फक्त त्यांनी ते उघडपणे बोललं नाही. परंतु शेख हसीना यांच्या काळात सुद्धा बांगलादेशींची खूप मोठ्या संख्येने भारतामध्ये घुसखोरी होत होती. आणि ही घुसखोरी अशासाठी होती की लोकसंख्या वाढवायची भारताच्या भूभागामध्ये, म्हणजे आपसुकच तो जो भूभाग आहे तो बांगलादेशमध्ये सामील झाल्यासारखाच आहे. ज्या शेख मुजीबुर रहमान यांनी स्वतंत्र बांगलादेशचं स्वप्न पाहिलं आणि त्याच्यासाठी भारताची मदत घेतली आणि स्वतंत्र झाल्यानंतर ग्रेटर बांगलादेशचं स्वप्न पाहिलं, ज्याच्यासाठी भारताच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याची त्यांची तयारी होती, आणि तेच रक्त शेख हसीना यांच्या शरीरात सुद्धा वाहत आहे. त्याच्यामुळे शेख हसीना यांच्यावर भारताने किती विश्वास ठेवावा याचा भारत सरकारनेच विचार केला पाहिजे. मोहम्मद युनुस असो, शेख हसीना असो, दोघेही वेगळे नाही आहेत, किंवा खालिदा झिया असो, त्यांना त्यांच्या देशाचा स्वार्थ साधायचा आहे, त्यांना त्यांच्या देशाचं भलं करायचं आहे. त्यामुळे भारताने सुद्धा हाच विचार केला पाहिजे. शेख हसीना आणि मोहम्मद युनुस दोघंही खड्ड्यात गेले तरी चालतील, दोघं बर्बाद झाले तरी चालतील, भारत बांगलादेशी मुक्त झाला पाहिजे. भारताच्या ज्या सीमा आहेत त्या विस्तारल्या पाहिजे आणि त्या दिशेने जे जे काही करायचं आहे ते भारत सरकारने केलं पाहिजे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.